म्हणून आमिर पटेल आहेत, आपण आहेत. चोवीस तास आपण इथं लोकांच्या अडीअडचणी जाणून घेतात, तळ ठोकून अक्षरशः आपण बसलात. लोकांचा, मतदाराचा काय प्रतिसाद आपल्याला मिळत आहे?
मतदाराचा एकच प्रतिसाद प्रतिसाद आहे. मतदार हा भैयासाहेबाच्या पाठीमागे राहणारा मतदार आहे. मतदार हा विकासाच्या पाठीमागे मतदार राहणार आहे. मतदार हा निलंग्याच्या स्वाभिमानाला मतदान करणाराही मतदार आहे. कारण की लोकांचा प्रतिसाद आपण जनतेचा बघतोय की कमीत कमी अडीचशे ते तीनशे ह्या वार्डामधले सदस्य जवळपास या प्रचारामध्ये फिरत आहेत लोक. कारण कसं आहे, लोकांचा विकास झालेला आहे, जनतेचा विकास झालेला आहे, म्हणूनच जनता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या उमेदवाराच्या पाठीमागे आणि भैयासाहेबाच्या पाठीमागे राहणार आहे. आणि क- कसं आहे, या निलंग्यामध्ये जी विकासाची गंगा जर कोण आणलेला असेल ती आमदार, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार संभाजीभाई पाटील निलंगेकर यांनी आणलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये या निलंग्याचा जवळपास विकास झालेला आहे आणि राहिलेला जर रस्त्याचा विषय असेल, नाल्याचा विषय असेल, भैयासाहेबाचं डायरेक्ट आश्वासन आहे की येणाऱ्या तीन महिन्यामध्ये ही रस्त्याचं काम आपण पूर्ण करू. त्याच्यामुळं मतदानामध्ये उत्साहपूर्ण वातावरण आहे. कारण की जी केंद्र शासनाच्या योजना आहेत, राज्य शासनाच्या बा- बा- योजना आहेत, सर्व सामान्य जनतेपर्यंत पोहोचवलेलं आहे. आता इथं महिलाचा जर विचार केला, ह्या वार्डामध्ये एकतीसशे मतदार आहे. त्या वार्डा वार्डामध्ये जवळपास दोन अ, दी- दीड हजारच्या पुढे महिला आहेत. जेवढे महिला आहेत एकाचीही तक्रार तक्रार नाही लाडक्या बहिणीची. प्रत्येकाला लाडक्या बहिणीचा लाभ मिळतोय, प्रत्येकाला राशन मिळतंय, प्रत्येकाला पाणी आहे, प्रत्येकाला लाईट आहे, प्रत्येकाला जी विकासासाठी जी लागणार आहे, जी जनतेचा विकास, सामान्य माणसाचा विकास जर झाला असेल ती भैयासाहेबाच्या माध्यमातूनच झाले, अशी जनता या प्रभागामध्ये आम्हाला सांगत आहे.
दोन तारखेला मतदान आहे, काय लोकांना तुम्ही आवाहन करणार आहे?
आम्ही लोकांना एकच आवाहन करणार आहे की बाबा आपल्याला निलंग्याच्या स्वाभिमानासाठी मतदान करायचे आहे. भैयासाहेबांना या जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे की निलंग्याचं जे नाव आहे की महाराष्ट्रामध्ये फक्त निलंगे भैयासाहेबांमुळे गेलेलं आहे. आणि भैयासाहेबाचं एकच म्हणणं आहे की आपल्याला विकासासाठी आपल्याला कुठे जायची गरज नाही, इथं भैयासाहेब आमचे गंभीर आहेत निलंग्याच्या जनतेचा विकास करण्यासाठी. आणि मतदारांना एकच आव्हान आहे की मतदार म्हणले बा आम्हाला निलंग्याचं स्वाभिमान, आम्हाला कुणीतरी येऊन इथं म- म- म्हणल की आम्हाला मतदान करा, ही लो- जनतेला मान्य नाही आहे. फक्त म्हणले निलंगा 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 आणि निलंगेकराच्या पाठीमागे जनता राहणारी आणि फक्त निलंग्याच्या स्वाभिमानाला, निलंग्याचं अस्तित्व जपणाऱ्याला, निलंग्याचं स्वाभिमान उंच करणाऱ्याला, निलंग्याचं नाव एक चांगलं शहर, एक स्वच्छ शहर, एक चांगलं वातावरण शहरामध्ये सर्व अं, या शहराचा सामाजिक सलोखा जपणाऱ्याला आणि प्रत्येक निलंग्याच्या प्रत्येक नागरिकाचा स्वाभिमान जपणाऱ्याला ही निलंग्याची जनता मतदार करणार आहे, मतदान करणार आहे.